कालखंड जो काळा अध्याय म्हणतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे संपवण्याचं काम हे त्या कालखंडामध्ये झालं. आणि म्हणूनच याचा विरोध करण्याकरता ज्यावेळी सगळे विरोधी पक्ष एकत्रितपणे उतरले, आणीबाणी लावण्यात आली, लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि एवढंच नाही तर एक कार्यक्रम आखला, वीस कलमी, पाच कलमी, अकरा कलमी असे अनेक कार्यक्रम. आणि हे कार्यक्रम म्हणजे या देशामध्ये ठोकशाहीची, तानाशाहीची नांदी होते. आपल्याला कल्पना आहे, स्टरलायझेशनचा प्रोग्राम आला, ज्यांची लग्न झाली नाहीत अशाही लोकांचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन त्या ठिकाणी करून टाकलं. जागाच्या जागा बळकावण्यात आल्या, मोठ्या प्रमाणात घरांची तोडफोड करण्यात आली. अनुशासनाच्या नावाखाली अक्षरशः या देशामध्ये उन्माद हा त्या कालखंडामध्ये पाहायला मिळाला. आणि हे सगळं रिपोर्ट होऊ नये म्हणून वृत्तपत्र त्यांची छपाई बंद. वृत्तपत्र छापायचं असेल तर जसं फिल्मला सेन्सर बोर्ड आहे तसं वृत्तपत्राच्या सेन्सर बोर्डाची परमिशन मिळाल्यानंतर वृत्तपत्रामध्ये आपल्याला वृत्त छापता येईल, अशा प्रकारचा भयानक निर्णय हा त्या कालखंडामध्ये झाला. म्हणूनच शिंदे साहेब जे म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कोणी उठताना सांगतं लोकशाहीची हत्या होऊन राहिली आहे आणि आमची गळचेपी होऊन राहिली आहे, त्यांनी जरा त्या कालखंडाकडे बघितलं पाहिजे, मग त्यांच्या लक्षात येईल की या भारतामध्ये आजही कुठल्याही चौकात उभं राहून तुम्ही देशाच्या प्रधानमंत्र्यांना शिव्या देऊ शकता आणि तुमच्यावर कोणी काही कारवाई करत नाही. ही या भारताची लोकशाही आज या ठिकाणी जिवंत आहे. ही जिवंत आहे कारण त्या काळामध्ये संघर्ष होऊन आम्ही आमचं संविधान पुन्हा जीवित केलं आणि हे जे काही फैसले झाले होते फैसले त्या ठिकाणी संपवण्याचं काम आम्ही केलं. आपल्याला कल्पना आहे की जेलमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणात अनन्वित अत्याचार झाले. जॉर्ज फर्नांडिस यांच्यासारखा एक नेता जो त्या ठिकाणी अंडरग्राऊंड होते जॉर्ज जॉर्ज साहेब, आणि ते पकडले जात नव्हते, त्यावेळी जॉर्ज फर्नांडिस यांच्या भावाला आणि त्यांच्या आईला पकडून एकत्रित बांधण्यात आलं आणि सांगितलं जॉर्ज कुठे आहे सांगा. आणि ज्यावेळी त्यांनी सांगितलं नाही त्यावेळी सांगितलं त्यांच्या भावाला की आता जर तुम्ही जॉर्ज कुठे आहे हे आम्हाला माहिती दिली नाही तर तुमच्या समोर तुमच्या आईवर या ठिकाणी बलात्कार केला जाईल. आणि त्याचा परिणाम हा त्या भावावर एवढा झाला की त्यानंतर त्यांना जो मेंटल शॉक बसला त्यातनं ते कधीच बाहेर आले नाहीत. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी एक्सेसेस, बर्फावर झोपवणे, मारणे, असे अनेक एक्सेसेस त्या ठिकाणी झाले. पण ही सगळी जी मंडळी होती कधीच बदली नाही. अटल बिहारी वाजपेयीजींसारखा एक उत्तुंग नेता याला जेलची भिंत देखील त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या विचारशक्तीला त्या ठिकाणी मारू शकली नाही. जेलमधनंही त्यांनी लिहिलेल्या कविता या त्या ठिकाणी लोकांना स्फुरण देत होत्या आणि तानाशाहीच्या विरुद्ध एक एल्गार पुकारण्याचं काम त्या ठिकाणी करत होत्या. अडवाणीजींसारखा नेता की ज्यांनी अनेक अत्याचार त्या ठिकाणी सहन केले आणि म्हणूनच शेवटी ही जी काही आणीबाणी आहे ही आता यापुढे आपण चालवू शकत नाही. उभा देश आता उठलेला आहे. अशा प्रकारची आपल्याला माहिती आहे सुरेश भटांची कविता होती, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पाना दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी आणि पाप भाग्यशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. तीच परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली आणि जनरेटा इतका होता की शेवटी आणीबाणी ही परत घ्यावी लागली. या आणीबाणीच्या कालखंडामध्ये इतक्या लोकांना जेलमध्ये जावं लागलं, त्यातल्या अनेक लोकांची घरदारं उद्ध्वस्त झाली. घरचा करता पुरुष हा वीस वीस महिने, एकोणीस महिने, अठरा महिने जेलमध्ये, घरामध्ये खायला देखील नाही. ही गोष्ट वेगळी आहे की त्यावेळेस विचार परिवारातले अनेक लोक, वेगवेगळ्या संघटनांचे लोक हे त्या घरांची काळजी घ्यायचे, त्यांच्याकडे डबा पोचवायचे.